भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव दादर रेल्वे स्टेशनला देण्यात यावे ही मागणी अनेकदा आंबेडकरी संघटनांनी केली होती, मात्र त्याला काही यश आले नाही. त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा दिनांक 30/7/2024 रोजी संविधान आर्मी संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा दादर रेल्वे स्टेशनला रेल रोको आंदोलन करण्यात आले व आंदोलन करत असताना CRPF, Matunga police Mumbai व अनेक पोलिसांच्या तुकड्यांनी आंदोलकांची धरपकड करून त्या सर्वांना माटुंगा पोलीस स्टेशनला नेण्यात आले व 3 तासानंतर सर्व आंदोलकांना सोडण्यात आले. त्यानंतर तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करून लवकरात लवकर दादर रेल्वे स्टेशन नामांतराचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिलेले आहे व संविधान आर्मी संघटनेच्या वतीने 6 डिसेंबरपर्यंत नामांतरण करण्यात यावे आणि जर आंबेडकर संघटनांची ही मागणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण केली नाही तर लाखोंच्या संख्येने आंबेडकर अनुयायी पुन्हा एकदा दादर रेल्वे स्टेशन येथे रेल रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील संविधान आर्मी संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. प्रमुख आंदोलन जगन सोनवणे, संविधान आर्मी संघटना संस्थापक अध्यक्ष रोहित हिरामन शिंदे, संविधान आर्मी संघटना युवा उत्तर महाराष्ट्र महामंत्री अनिलभाई जाधव, संविधान आर्मी संघटना सदस्य महाराष्ट्र राज्य हरीश भाऊ सुरवाडे, संविधान आर्मी संघटना सदस्य सिद्धार्थ भाऊ शिरसाट, संविधान आर्मी संघटना सदस्य अर्जुन भालेराव, संविधान आर्मी संघटना सदस्य गणेश सपकाळ, संविधान आर्मी संघटना सदस्य व इतर आंदोलकांच्या नेतृत्वाखाली हे रेल रोको आंदोलन करण्यात आले.
मुंबई या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दादर रेल्वे स्टेशनला देण्यासाठी या मागणीसाठी ऑल इंडिया संविधान आर्मीतर्फे आम्ही सर्व बहुसंख्य भीम सैनिक आज या मागणीसाठी आलेलो आहे. आमची शासनाला हीच विनंती आहे, जर तुम्ही मुंबई किंवा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तुम्ही रेल्वे स्टेशनचे नामांतराचा जो प्रश्न आहे तो जो तुम्ही व्यवस्थित केला तर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दादर रेल्वे स्टेशनला देण्यात यावी ही आमची आग्रही मागणी. याकरिता आम्ही सर्व संविधान रक्षक तुम्हाला विनंती करत आहोत. जय भीम, जय रविदास, जय संविधान.
आज आम्ही सर्वांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दादर रेल्वे स्टेशनला द्यावा ही मागणी केली होती आणि त्या मागणीमुळे आम्हाला अटकही झाली मुलुंड पोलीस स्टेशनला. तरी सरकारला हीच माटुंगा पोलीस स्टेशनला अटकही केली गेलेली होती. तरी सरकारला, महाराष्ट्र शासनाचे जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या नामांतरणाचा प्रश्न वर्णी लावावा ही त्यांना विनंती.
बोधिसत्व संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दादरच्या रेल्वे स्टेशनला मिळालं पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर असं नामांतर झालं पाहिजे. या एकमेव मागणीसाठी आम्ही दादर रेल्वे स्टेशनवरती RPF, GRP, police force, मिलिटरीच्या बंदोबस्तामध्ये स्टेशन मास्तर पांडे साहेबांना निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही घोषणा दिली की नामांतर झालेच पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्र सरकारने 27 रेल्वे स्टेशनचे नामांतर केले. साधी मागणी नसताना कोणाची या ठिकाणी 27 रेल्वे स्टेशनचे नामांतर केले, शहराचे नामांतरण केले, परंतु संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील 140 कोटी जनतेत संविधान निर्माण केलं आणि या देशातल्या 140 कोटी जनतेला मताचा अधिकार दिला, सर्व मूलभूत अधिकार हक्क मिळवून दिले, तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दादरच्या चैत्यभूमी रेल्वे स्टेशन द्यायला मोदी सरकार या ठिकाणी भेदभाव करते. तसेच आता देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारने आता नुकताच या ठिकाणी मुंबईच्या 7 रेल्वे स्टेशनच्या नामांतराचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. त्या दादर चैत्यभूमीचा नामांतराचा प्रस्ताव का पाठवला नाही, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. म्हणून 6 डिसेंबरच्या आत नामांतर करा, अन्यथा 6 डिसेंबरला आम्ही लाखोंच्या संख्येमध्ये दादरला, जसं आज आम्ही या ठिकाणी 30 जुलैला 2024ला या ठिकाणी आम्ही रेल रोको आंदोलन आक्रोश नामांतर केलं, त्याच पद्धतीने 6 डिसेंबरला आम्ही संविधान आर्मी ऑल इंडिया तर्फे या ठिकाणी आम्ही जे पुन्हा 6 जुलैला दादरला आक्रोश तिरंगा रेल रोको लाखोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी करू. आधी सरकारला चेतावणी आणि इशारा, आज आम्हाला अटक करण्यात आली. आमचा गुन्हा काय आहे? आम्ही या ठिकाणी लोकशाहीचा जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, तिरंगा जिंदाबाद असा नारा देऊन या ठिकाणी आज आम्ही रेल रोको आंदोलन दादरला केलं आणि आम्हाला या ठिकाणी RPF, GRP आणि पोलिसांनी अटक केली. अटक करून माटुंगा पोलीस स्टेशनला आम्हाला आणण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही लढाई जी आहे पुन्हा या ठिकाणी याच 30 ऑगस्टला 2024ला आम्ही दिल्लीला पार्लमेंटमध्ये आपला आवाज गुंजला पाहिजे नामांतराचा, म्हणून 30 ऑगस्ट चलो दिल्ली 2024ला आम्ही दिल्लीला रेल रोको आंदोलन करतो. आज या ठिकाणी आम्हाला अटक करण्यात आलेली आहे आणि अटक करून आम्हाला आता कुठे नेता आम्हाला माहिती नाही, माटुंगा पोलीस स्टेशनला नेता असा आम्हाला माहिती पडलेला आहे. आणि म्हणून आणि राज्य सरकारचा या अटकेचा आम्ही निषेध आणि धिक्कार करतो. लाखोंच्या संख्येने 6 डिसेंबरला आम्ही पुन्हा नामांतर आक्रोश आंदोलन करू. या ठिकाणी थांबतो.
NASHIK Lokshahi news bureau report, Nashik.